वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक असून या अर्थसंकल्पातून कृषीसह एमएसएमई आणि इतर क्षेत्रांचा विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी प्रतिक्रिया उद्योग विश्वातून व्यक्त होते आहे.
हा बजेट अगदी म्हणजे ऑलराऊंड आहे आणि ॲग्रिकल्चरच्या दृष्टिकोनाने जर आपण पाहिलं तर तो किसान क्रेडिट कार्ड लिमिट जे तीन लाख होते ते पाच लाख केले. म्हणजे जे आपण अर्थसंकल्पात म्हणतो की फॉर ॲग्रिकल्चर इन्व्हेस्टमेंट, फार्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा एक मोठा अगदी पाऊल घेतला आहे त्यांनी. प्लस इतकं म्हणजे आपण म्हणतो ॲग्रिकल्चर बेस असल्यामुळे जे one point seven lakh crore आपले जे फार्मर्स आहे त्यांना हे बेनिफिट होणार आहे, तर तो एक that was a good stepping stone.
हे बजेट खूपच प्रोग्रेसिव्ह बजेट आहेत. हे बजेटमध्ये महिलांना ध्यान दिलं आहे, युवाला ध्यान दिलं आहे, किसानला ध्यान दिलं आहे आणि आमचे जे आम आदमी आहेत त्याच्यावर पण फोकस दिला आहे. आता महिलांना वुमेन आंत्रप्रेन्योरशिपला फोकस करण्यासाठी, स्टार्टअपसाठी आणि त्यांना लोन फाईव्ह इयर परत लोन देण्यासाठी किती फोकस दिलं आहेत, म्हणजे खूप खूप महत्त्वपूर्ण आणि उत्साहन दिलं आहेत त्यांना. वर्क फोर्स, वुमेन वर्कफोर्सला सेवन्टी पर्सेंट वाढण्याची अपेक्षा आहेत, हे पण खूपच प्रोग्रेसिव्ह आहेत. त्यांची न्यूट्रिशन, बालवाडी सगळं कडे ओव्हरऑल त्यांनी फोकस दिले आहेत.